राज्याच्या राजकारणात ईडीने पुन्हा एकदा धुमाकूळ घातलाय आणि यावेळी निशाण्यावर कोण आहे माहिती आहे? थेट बारामती. हो, बरोबर ऐकलं. शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांच्या एका जवळच्या व्यक्तीवर म्हणजेच आनंद लोखंडे यांच्यावर ईडीने मोठी कारवाई केली आहे. आकडा लहान नाहीये मित्रांनो, एकशे आठ कोटीचा घोटाळा आहे हा. हे प्रकरण सविस्तर जाणून घेऊया आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, आपण पाहता sawlikatta. आता तुम्ही म्हणाल हे प्रकरण नेमकं काय आहे, तर ऐका. आनंद लोखंडे हे Vidyanand Dairyशी संबंधित आहेत आणि आरोपी आहेत. त्यांनी गुंतवणूकदारांची तब्बल एकशे आठ कोटींची फसवणूक केली. डेअरीचा धंदा पण आतमध्ये गैरव्यवहाराची क्रीम. लोखंडे हे रोहित पवारांच्या खूप जवळचे मानले जातात, म्हणजे निकटवर्तीय. आता हे निकटवर्तीय सध्या फरार आहेत, म्हणजे घोटाळा केला आणि भूर झाले. ईडीने पुणे आणि बारामतीमध्ये आनंद लोखंडे आणि त्यांच्या कुटुंबियांशी संबंधित तब्बल पाच ठिकाणी छापे टाकले आहेत. एकाच वेळी पाच छापे म्हणजे ईडीने पण फुल फॉर्ममध्ये आहे. आता ही नुसती आर्थिक कारवाई नाही, तर याला राजकीय वास पण आहे. रोहित पवार हे सध्या अजित पवार गटाच्या विरोधात पाय रोवून उभे आहेत आणि अशा वेळी त्यांच्या निकटवर्तीयांवर धाड पडणं याला काय म्हणायचं? राजकीय सूड का दुसरं काही? हा प्रश्न तुम्हाला पडलाच असेल ना? विरोधक म्हणतात हा तर दबाव तंत्राचा भाग आहे. रोहित पवारांनी यावर अजून थेट प्रतिक्रिया दिली नसली तरी त्यांच्या समर्थनामध्ये सन्नाटा पसरला आहे. पवार कुटुंब आणि ED हे कॉम्बिनेशन आता काही नवीन राहिलेलं नाही, पण प्रत्येक वेळी काहीतरी नवीन ट्विस्ट असतोच. तर मित्रांनो, एकशे आठ कोटीचा हा घोटाळा बारामतीच्या राजकारणाला कोणतं वळण देणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. हे खरंच आर्थिक गैरव्यवहाराचं प्रकरण आहे की राजकीय कुरघोडी? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, ह्या धक्कादायक बातमीला आपल्या सगळ्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.